नमस्कार, योगेश्वरी दर्शनच्या सुपरफास्ट बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. जीवनाचा अर्थ काय आहे याचा अभ्यास करण्यासाठी काटोल, जिल्हा नागपूर येथील विशाल मनोज टेकाळे, वय एकवीस वर्ष, हा तरुण बी बी ए हॉस्पिटल आणि टुरिझम कॉलेजमध्ये पदवी घेत इतरही अभ्यास पुस्तके वाचण्याचा छंद लागल्यामुळे पुस्तके वाचत वाचत यातून आलेले नैराश्य, जीवनाचा पडलेला प्रश्न यासाठी हा तरुण एकविसव्या वर्षी घरची परिस्थिती जेमतेम असताना व वडील रुग्णवाहिका व्यवसाय व शेतीवर उपजीविका भागवत असताना विशालला नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये दी बोन विदिन पुस्तक लिहित असताना त्याला प्रश्न पडला की जीवन नेमकं कशासाठी आहे, ते कसे जगता येईल. यासाठी हजारो वर्षापासून जे जुने ऐकिवात असलेले व प्रचलित आहेत त्यावरच आपली वाटचाल आहे. मात्र आपण स्वतःच्या मनावर कधी चालणार? यासाठी स्वतःचीच बुद्धी चालावी. इतरांनी सांगितले त्यावर मार्गक्रमण न करता आपणच आपल्या जीवनाचा शोध घ्यावा यासाठी बाहेर पडला आहे. चला तर पाहूयात योगेश्वरी दर्शन बातम्यांनी घेतलेला विशेष वृत्तांत.
विशाल टेकाळे याने घरातून दोन ड्रेस, एक सायकल, दहा हजार रुपये घेत नागपूर, अमरावती, अकोला, सांगली, बुलढाणा, जालना, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, बीड मार्गे लातूर येथून दक्षिण भारतात जाणार आहे. बीड येथे आले असता गेवराईतील सहारा अनाथालय येथील गर्जे सरांसोबत त्यांची ओळख झाली. परिचय झाला व तेथेच गर्जे सरांनी त्यास म्हटले की तुला जीवनाचा अभ्यास करायचा आहे तर स्वतःजवळ एक रुपयाही न घेता तू भारत भ्रमंतीचा प्रवास कर. ही गोष्ट पटल्यामुळे त्याने आपल्या जवळील असलेले दहा हजार रुपये सहारा अनाथालयाला दान करून टाकले व एक रुपयाही न घेता आपली सायकल घेऊन तो भारत भ्रमंतीसाठी निघाला आहे.
माझं नाव विशाल टेकाडे आहे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल नावाच्या तहसील प्लेस आहे. तर मेन मी तिथलाच आहो आणि तिथनंच मी प्रवास तेरा जूनला चालू केलेला होता. माझ्या घरी माझे वडील आणि आई सोबत आजी आजोबा पण असतात आणि एक लहान बहीण आहे. एवढेच कॅन्डिडेट आहो आम्ही सध्या आणि काका काकू पण असतात सोबत. तर तिथनं सायकल निवडण्यामाग
नाही, घरी शेती नाही, उत्पन्नाचं साधन काय सगळ्यांचं?
हा, माझ्या वडिलांचा एक मध्यस्तरीय किंवा त्याहीपेक्षा लहान एक बिझनेस आहे. आमच्याकडे काही ॲम्ब्युलन्सेस आहेत, तर ऑन रिक्वायरमेंट ते हॉस्पिटलला देत असतात. तर कधी स्वतः ट्रिप घेऊन जातात, तर कधी ड्रायव्हरला पाठवतात. त्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय चालू असतो.
शेतीबाडी काही नाही ना?
शेती आहे आणि शेती कास्तकारी म्हणजे घरचेच सगळे लोक बघत असतात.
काष्टकरी आहे का? कास्तकरी आहे सगळे कष्ट
तर शेती आहे पाच एकर आणि सध्या ऑरेंजेस आहेत आमच्याकडे. मग नागपूर म्हटलं म्हणजे सर्वत्र ऑरेंजेसच. पण आता माहिती नाही नागपूरला काय झालं, सगळे चिकूच्या मागं धावत आहे.
हां, तर तुम्ही जे विचारलं की नेमकं सायकल चूज करण्या किंवा प्रवासच मी का बरं चूज केला, तर स्वतः रायटर असल्यामुळे अगोदर फारसे पुस्तक वगैरे मी वाचलेले होते माझं बुक लिहिण्याकरिता, आणि ते वाचल्यावर मला कळलं की येथे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळत आहे किंवा
खाली खाली खाली. हां, ठीक शाबास.
हा, बोल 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 बोल.
हा तिथे माझ्या प्रश्नाचं मला उत्तर नाही सापडत आहे. आणि एक असते की मी हे वाचतोय की दुसऱ्या व्यक्तीला काटा रुतला आणि त्याला एक्स वाय झेड फील झालं, पण स्वतःला काटा रुतल्यावर नेमकं कसं फील होते तर ते काहीतरी वेगळं असते. तर मला ते जाणून चुकलं होतं की मी किती पण रट्टा मारला तरी मी माझ्या शोधामध्ये सामोर नाही जाऊ शकेल. मला प्रॅक्टिकली लोकांसोबत राहावं लागेल, ते झटके खावं लागेल, तेव्हा जाऊन जे आत आतमधनं निघेल ते ओरिजिनल राहील आणि तेच निसर्गाने मला शिकवलेलं राहील. तर अगोदर बाईक ठरवली, पण बाईक मी कसा अफोर्ड करू शकेल की प्रवासासाठी एक बाईक असावी, मग पेट्रोलचा खर्च मी कसा पूर्ण करील. तर घरून निघताना मी दहा हजार रुपये घेऊन निघालो आणि बायसिकल ही पण नाही होती माझ्याकडे, माझ्याकडे विदाऊट गिअरची बायसिकल होती. तर घरून निघताना नाही होती, मी जे प्रॅक्टिस करायला लागलो तेव्हा होती. मग माझ्या मित्राला दिसलं की कशा पद्धतीने विशाल स्वतःच्या बायसिकलनी एवढा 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 दूर जातो, तिला गिअर पण नाही वगैरे वगैरे. तर त्यांनी मला त्याची बायसिकल दिली की विशाल तू तुझा प्रवास माझ्या बायसिकलनी कर, तर तिला गिअर्स होते. तर प्रवासामध्ये दोन गोष्टी मी करत असतो. पहिलं म्हणजे जे पण मला वेगवेगळ्या ऑक्युपेशनचे, रिजन, रिलिजन, कल्चरचे लोक मिळतात, त्यामध्ये सोशल वर्कर झाले, मग लेबर, फार्मर, बिझनेसमॅन, या सगळ्या लोकांसोबत मी प्रॅक्टिकली राहतो, त्यांच्यासोबत राहून त्यांचं काम करतो. ते जसे राहील तसं राहायचं, ते जे खाईल ते खायचं, कुठल्याही गोष्टीची कंप्लेंट नाही करायची. आणि तेच मला त्यांच्यासोबत इंटरनली कनेक्ट करते की नेमकं त्यांच्यासाठी आयुष्य काय किंवा त्यांच्या विचारांच्या बाउंड्रीज काय, मग बाउंड्री तेवढीच का बरं क्रिएट झाली, त्यांच्यासाठी का बरं ही सीमा क्रिएट झाली किंवा कोणी केली. तर असं करताना त्यांच्यापासून जे काही शिकायला मिळते असा तर प्रत्येक व्यक्ती एक एक स्टेप समोर घेऊन जातो. आणि दुसरी गोष्ट, जे पण डिस्टिंग्विश लोक असतात ज्यांनी स्वतःच्या आयुष्यात काहीतरी मोठं केलेलं आहे, मोठं म्हणण्यापेक्षा युनिक मी म्हणायला पाहिजे, जसं संतोष गर्जे सर झाले, अविनाश सावजी सर झाले, हे सगळे सोशल वर्कर्स यांनी यांनी समाजासाठी निस्वार्थ भावनेने खूप चांगलं काम केलं आहे. त्या सगळ्यांची मुलाखत घेणं हे पण दुसरं काम करतो. आणि राहिली गोष्ट या सायकलची, तर जेव्हा कोकणमध्ये होतो तर याच्या अगोदरची जी माझी सायकल होती, तर कोकण म्हणजे नेहमी कंटिन्युअसली पाऊस, तर त्या केबल्समध्ये वगैरे पाणी घुसल्यामुळे माझं गिअर सिस्टम पूर्ण बेकार झालेलं होतं. आणि मग ठरवलं की आता काय करायचं, तर मी ठरवलं की काहीतरी फंड रायझिंग चालू करायची आणि दहा दहा पंधरा हजारापर्यंत एखादी चांगली बायसिकल घेऊन घ्यायची कुठेतरी सिक्युअर ठिकाणी जाऊन.
तर तशा स्थितीत असं झालं की मी जेव्हा पुणेला पोचलो, कोणीतरी असे शुभचिंतक मिळाले आणि त्यांनी मला सहज विचारलं की बाळा कोणती सायकल आहे. मग सांगितलं ही ही सायकल आहे, पण आता स्किप करण्याचा प्रयत्न करतोय. तर म्हणे तू विकत नको घेऊ म्हणे, माझ्याजवळ मॉडर्न बायसिकल आहे म्हणजे ही, आणि तू तीच सायकल घेऊन जा म्हणे. तर त्यांनी तेच पाच दहा मिनिट कन्व्हर्सेशन झालं आणि ही बायसिकल मला तिथेच गिफ्ट करून दिली.
अंबाजोगाई शहरामध्ये त्याच्या प्रवासाचा दोनशेवा दिवस आहे. या प्रवासामध्ये त्यास अनेक कठीण प्रसंगाचा सामना करावा लागला. तेरा जून दोन हजार वीस रोजी घरच्यांना मी महाराष्ट्र भ्रमण करणार आहे म्हणून निघालेला विशाल पुढे सायकलवर भारत भ्रमंती करणार असून ही गोष्ट माध्यमाच्या माध्यमातून घरच्यांना कळाल्यामुळे घरचे हवालदिल आहेत व त्यास यापासून रोखण्याचा जर प्रयत्न केला तर आपला मुलगा आपला फोन उचलणार नाही किंवा भेटणार नाही, त्यामुळे घरचे म्हणतात काळजी घेऊन चाल रे बाबा, अशी माहिती यावेळी दगडू लोमटे यांनीही दिली आहे.
विशाल टेकाळे हा काटोल जिल्हा न नागपूरचा वीस वर्षाचा एकवीस वर्षाचा युवक आहे आणि त्याला जे काही स्वतःचा जगतानाचे काही जे प्रश्न सतावत होते त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तो घराच्या बाहेर पडला आणि सायकलवरती देशभर फिरणार आहे. लोकांचे प्रश्न, लोकांचं कल्चर, रिलिजन, कास्ट ह्या सगळ्या गोष्टींमधनं माणूस समाधानाने कसा जगू शकतो किंवा जगण्यासाठी काय लागतं याचा शोध घ्यायचा तो अल्पसा परिचय अल्पसा प्रयत्न करतोय. गौतम बुद्धाने सुद्धा दुःखा दुःखाची जाणीव झाल्यानंतर ही जाणीव, दुःखाची जाणीव का तयार होते यासाठी त्यांनी आपलं घर सोडलं होतं. ही परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये आजही आहे. जे गौतम बुद्धाला प्रश्न पडले ते आजच्याही पिढीला प्रश्न पडतात. ही खूप मोठी कौतुकाची आणि म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे की इतक्या कालावधीनंतर सुद्धा तो प्रश्न आपल्याला सतावतो. म्हणजे माणूस कशासाठी जगतो आणि का जगतो याचा शोध दुसऱ्यांनी कुणीतरी आपल्या आपल्याच परि परिसरातला माणूस घेतो याचा खूप आनंद आहे. आणि त्यासाठी माध्यम म्हणून तो लोकांशी बोलण्यासाठी, लोकांचं कल्चर जाणून घेण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी तो सायकलवरती प्रवास करतोय. आज जवळजवळ त्याचा एकशे शहाण्णवा दिवस आहे आणि संपूर्ण एक वर्षभर तो भारतभर फिरणार आहे. आज आंबेजोगाईत आला. इथल्या सगळ्या ग्रुपशी, छोट्या छोट्या ग्रुपशी तो चर्चा करेल, त्याचा तो कशासाठी बाहेर पडला ते सांगेल आणि आपल्याही मनात काही प्रश्न नवीन तरुण पोरांमध्ये, युवकांमध्ये की बाबा हा हा पडलाय तर मग का पडलाय, त्याचे त्याचे प्रश्न उत्तर होतील आणि त्याच्यातनं काय आपली मुलं ह्याच्यातनं ह्याच्या ह्या ह्याची त्याची प्रेरणा घेतील आणि तेही स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करतील. माणूस जगतो कशासाठी आणि जातो कशासाठी हे बहिणाबांनी सांगितलं, गांधींनी सांगितलं, विनोबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, तुकडोजींनी सांगितलं, गाडगे महाराजांनी सांगितलं, पण किंवा वारकरी संप्रदायामध्ये सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे. परंतु प्रत्येकजण आपल्या परीनं स्वतःचा शोध घेत असतो. विशाल हा स्वतःचा शोध घेत नवीन काहीतरी समाजाला सांगू इच्छितो. वयाच्या एकविसाव्या वर्षी तो बाहेर पडला, हे खूप त्याचा कौतुकाचा विषय. आणि जेव्हा हा त्याचा सगळा प्रवास संपेल, तो काही लिहिल, त्यातनं काही समाजाला नवी दिशा मिळण्याची शक्यता मी तरी नाकारत नाही. इतका होप्स माझ्यामध्ये आहेत आणि विशालला पुढच्या प्रवासासाठी आणि त्याच्या या सगळ्या उद्देशासाठी शुभेच्छा.
या प्रवासामध्ये विशालला कोरोना असल्यामुळे अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे व तो नागपूर येथून निघाल्यामुळे व मजल दर मजल प्रवास करत असल्यामुळे दररोज ऐंशी ते एकशे वीस किलोमीटरचा प्रवास करतो आहे. तसेच त्याला प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासनाचे मोठे सहकार्य लाभत असल्याचे विशाल यावेळी बोलताना सांगतोय.
कोविड माझ्या क्षेत्रामधलं थोडं नॉर्मल झालेलं होतं आणि मग मी निघून गेलेलो होतो तेरा जूनला. बट समोर पंढरपूर नंतर वगैरे मला कळलं की तिथे कोरोनाचा प्रभाव वाढलेला आहे. तर आता पैसे वगैरे नसल्यामुळे मला जेवणाकरिता दुसऱ्यांकडे दुसऱ्यांपर्यंतच पोहोचावं लागते. तर त्यावेळेस मी गावामध्ये वगैरे जायचो, त्यांना विचारायचो की इकडे कुठे मंदिर आहे काय किंवा असली असली कुठली संस्था आहे काय किंवा मठ वगैरे आहे काय जिथे मी जाईल, थांबू शकेल किंवा झोपू शकेल. मला आज रात्रीच झोपायचं आहे, मॉर्निंगला उठून मी लागेच तर लवकर चाललो जाईल. तर लोक विचारायचे कुठं नाही, मी म्हटलं नागपूरवर नाही, तर पळ लवकर येत नाही, इथे बिलकुल थांबायचंच नाही, तू दुसऱ्या गावात जा, पळ पळ अशा पद्धतीने बोलायचे. तर तशा स्थितीत एक गाव गेलं, दोन गाव गेलं, तीन गाव गेले. मग जे आजूबाजूला घरं होते तर आणि एक दुकान वगैरे होते, तर समोर शेड टाकलेलं होतं टिनांचं आणि खाली ड्राय जागा होती. तर म्हटलं चला ॲटलिस्ट यांना विचारून बघू की मी तिथे झोपू शकतो काय, मला चालेल तिथे झोपलो तर. तर त्यांच्यापर्यंत पोचलो, त्यांना विचारलं तर ते असं उत्तर द्यायचे की आम्हीच तिथे झोपतो, तुला कुठनं ही जागा देऊ. तर तशा वेळेस मी स्मशानभूमीमध्ये मला स्वतः ती रात्र घालवावी लागली, कारण काही दुसरा ऑप्शनच नाही होता. तर हा एक भयानक प्रसंग होता. इनफॅक्ट पोलीस प्रशासनानेच मला जास्त हेल्प केली. रस्त्यात वगैरे मिळायचे तर कधी कोणी कोणी मला काहीतरी विकत घेऊन दिलं, कधी कोणी कोणी मला रूटविषयी सांगितलं, कोणी सांगितलं की जर तुला कुठंच जागा नाही मिळालं तर आमच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तिथे तुझी सोय करू. तर असे पण मला पोलीस मिळाले.
विशालने पुढे बोलताना सांगितले की कोणी करतो मदत तर कोणी करतात टेहाणी, कोणी पाजतात उपदेशाचे डोस, पण मी पुढे जाणारच व पूर्ण प्रवास झाल्यानंतर जे भारतातील नैराश्य, निराश, डिप्रेशनमध्ये असलेल्या लोकांसाठीच आयुष्यभर काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अंबेजोगाई शहरातील विविध स्थळांना भेटीही दिल्या. तसेच अंबेजोगाई शहरातील नागरिकांबरोबरही त्यांनी चर्चा केली, त्यांच्याही अडीअडचणी जाणून घेतल्या. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.